जगातील 60%पेक्षा जास्त आशियाई हत्तींचे घर भारत आहे. हे भव्य प्राणी आपल्या परिसंस्थेच्या जंगलातील माळी आहेत. दिवसाचे 16 तास ते खातात आणि आपल्या विष्ठेमार्फत बियाणे विखुरतात आणि नवीन जीवनाला प्रोत्साहन देतात. आफ्रिकन हत्तीच्या तुलनेत भारतीय हत्तींचे कान लहान असतात आणि फक्त नरांनाच मोठे दात किंवा सुळे असतात. ते खूप बुद्धिमान आणि सामाजिक प्राणी आहेत. पण या विशाल प्राण्यांना अधिवासाची तोडफोड आणि मानव हत्ती संघर्षासारख्या गंभीर धोक्यांचा सामना करावा लागत आहे. अनेक संस्था हत्तींसाठी सुरक्षित मार्गिका म्हणजेच कॉरिडॉर निर्माण करण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. अशा अजून अद्भुत वन्यजीव कथांसाठी वाईल्ड सफरला फॉलो करा आणि आमच्या निसर्ग भ्रमंतीमध्ये सहभागी व्हा.